दाभोळकरांना जाऊन आज दोन महिने पूर्ण होत आहेत. वेगवेगळ्या ठिकाणाहून पडणाऱ्या प्रतिक्रियांशी आपण संबंधित आहोत, आपल्याला सगळ्यांना त्या माहिती आहेत. पण दाभोळकर ज्यांच्या सहवासात आले, दाभोळकरांशी ज्यांचा संपर्क आला, त्यांच्या व्यक्तिमत्वाचे पैलू ज्यांना जवळून पाहायला मिळाले, अशी जी काही जवळची आणि मान्यवर मंडळी होती त्यांच्याकडून दाभोळकरांना समजून घेणं हा एक दाभोळकरांचं व्यक्तिमत्व जे विवेकवादी होतं, विज्ञाननिष्ठ होतं, ते समजून घेण्याचा एक अत्यंत चांगला प्रयत्न म्हणून लोकमंगल शिक्षण संस्था आणि दीपलक्ष्मी पतसंस्था यांच्या वतीनं दर वीस तारखेला आपण व्याख्यान करत आहोत. मागच्या वेळी लक्ष्मीकांत देशमुख यांनी दाभोळकरांच्या विषयीचे अनेक प्रसंग वगैरे सांगितले होते. संजय भास्कर जोशींची ओळख करून द्यायची तर एक चांगला लेखक, कादंबरीकार, कथालेखक एवढंच म्हणून चालणार नाही, कारण त्यांचे रेणुका मुळांचे उपाख्यान आहे, कॉर्पोरेट तरी सारखं आत्मकथन, श्रावण सोहळ्यासारखी कादंबरी आणि काळजातील खोल घावसारखा कथासंग्रह असं विविधांगी लेखन त्यांनी केलेलं आहे. त्याला रसिकांची, वाचकांची अतिशय चांगल्या प्रतिक्रिया मिळालेल्या आहेत, त्यांना शासनाचे पुरस्कारही मिळालेले आहेत. पण इथंपर्यंत एवढीच जोशी यांची ओळख नाही, तर त्यांच्या व्यक्तिमत्वालाही अनेक कंगोरे आहेत. साधनानं जी काही संमेलनं घेतली होती त्यात कादंबरीचं सम-, संमेलन होतं, कवितांच्यावरचं होतं. या सगळ्या संमेलनामध्ये संजय जोशींचा अतिशय मोठा सहभाग होता. मी कादंबरीच्या संमेलनामध्ये त्यांना ऐकलेलं होतं. इथं सुद्धा जेव्हा सारडांच्या सो अमृत महोत्सवी सोहळ्यानिमित्त दशकातील कादंबरीकार म्हणून काही कार्यक्रम केलेला होता, त्यामध्ये सुद्धा त्यांनी श्रावण सोहळा या त्यांच्या कादंबरीचं अभिवाचन केलेलं होतं. आता नुकत्याच खाली बरीच चर्चा झाली आपण बसलेलो असताना की जे जगातले उत्तमोत्तम चित्रपट आहेत, जे लोकांच्यापर्यंत पोहोचले जात नाहीत, जे लोकांना काही वेळा समजत नाहीत, कारण चित्रपट फक्त पाहणं म्हणजे समजणं असं होत नाही, तर त्या चित्रपटांची एक ओळख चांगल्या पद्धतीने लोकांना व्हावी, त्या चित्रपटातील बारकावे लोकांच्यापर्यंत पोहोचावेत, अशासाठी एक जाणकार समीक्षकाची चित्रपटाची गरज असते. आणि असं जाणकार समीक्षा लोकांच्यापर्यंत पोहोचली तर तो चित्रपट चांगल्या पद्धतीने लोकांच्यापर्यंत पोहोचतो. संजय जोशी यांचा चित्रपटांच्यावरील असा अभ्यासही मोठा आहे. अनेक चित्रपटांच्या विषयी ते लेखनही करत आहेत, यथावकाश त्यांचं पुस्तकही निघेल. मला आठवतं की विश्वास पाटलांचं एक not gone with the wind अशा पद्धतीचं एक चित्रपटांच्या समीक्षेविषयी ते अतिशय चांगलं पुस्तक होतं. फक्त ती समीक्षा अशी नव्हती, तर एक कलावंतानं घेतलेला एक विविधांगी आस्वाद अशी त्याची भूमिका होती. अशाच पद्धतीचं लेखन संजय भास्कर जोशीही सध्या करत आहेत. अशा विविध अंगी विविध उपक्रमातून समाजासमोर एक वेगळ्या पद्धतीचा विचार मांडणारे, ज्यांच्या सहवासात दाभोळकर आले, दाभोळकरांनी जे कार्य केलं की समाज प्रबोधनाचं काम केलं, समाज मनामध्ये असणारे एक अंधश्रद्धा किंवा जे वाईट विचार आहेत हे वाईट विचार दूर करण्याचं काम करणारी जी मंडळी आहे ती दाभोळकरांच्या नंतरही वेगवेगळ्या माध्यमातून करतील. प्रत्येकाचं माध्यम वेगळं असेल, काही पत्रकारितेच्या माध्यमातून करतील, काही लेखनाच्या पुस्तकाच्या माध्यमातून करतील, अशा विविध प्रकारच्या माध्यमातून जी लोकं करत आहेत, मला वाटतं की त्यामध्ये संजय भास्कर जोशी हे एक अतिशय मोठं नाव आहे की दाभोळकरांच्या पाठीमागे ही माणसं सुद्धा त्यांचा विचार पोहोचवण्यात सक्रिय ठरणार आहेत. आता त्यांनी आणखीन काही मोठे प्रकल्पही सांगितलेले आहेत की दाभोळकरांनी जे लिहिलं गिमऱ्यातून तेजाकडे सारखं वगैरे जे पुस्तक आहे त्या पुस्तकातील काही भाग आहे हा मुलांच्यापर्यंत पोहोचणं गरजेचं आहे. जी जाणती पिढी आहे दहावी अकरावीच्या वयापर्यंतची, त्या पिढीपर्यंत हा विचार पोहोचला तर त्यातून काहीतरी चांगलं निर्माण होणार आहे. तर त्या पद्धतीनं काही प्रयत्न करायसाठी ते आता सगळं ते आणि त्यांची आणखीन टीम असेल हे सगळे प्रयत्न करत आहेत. तर असे विविधांगी ओळख असणारे हे व्यक्तिमत्व आज आपल्यासमोर आलेले आहे. दाभोळकर त्यांच्या अनेक काळ संपर्कात होते. दाभोळकरांच्या आयुष्यातील अनेक प्रसंगांनाही ते साक्षीदार असतील. त्यांच्याकडून दाभोळकरांच्या सारखा ज्येष्ठ माणसाच्या आठवणी, त्यांचा परिचय, त्यांच्या कार्याची महती हे आपण सर्वांनी जाणून घ्यावं असं मला वाटतं. धन्यवाद.